नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यात अंगणवाडी सेविका आक्रमक, बडतर्फच्या नोटिसा देऊन जिल्ह्यातील एकही अंगणवाडी सेविका कामावर हजर झाल्या नाहीत. अमरावती जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांच्या ठिय्या आंदोलनाला पुन्हा सुरुवात झाली. आतापर्यंत चार अंगणवाडी सेविकांना केलं सेवेतून बडतर्फ. पंचवीसशे अंगणवाडी सेविकांना दिल्या आहेत नोटीस. आजपासून कामावर हजर न झाल्यास थेट सेवेतून बडतर्फ करण्याचा इशारा जिल्हा परिषदेने दिला होता. मात्र या विरोधात जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविका बसल्या आंदोलनाला. सरकार विरोधात अंगणवाडी सेविकांची जोरदार घोषणाबाजी. अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार आणि मदतनीसला वीस हजार रुपये मानधन व कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याची मागणी. मागील चार डिसेंबरपासून जिल्हाभरात जिल्हाभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस संपावर. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
मी चार डिसेंबरपासून संपावर आहे, कारण आमच्या ज्या मागण्या आहे या यामध्ये आमच्या प्रमुख तीन मागण्या आहे. आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार सव्वीस हजार मानधन देण्यात यावं, आम्हाला पेन्शन लागू करावी आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार आम्हाला ग्रॅज्युएटी लागू करावी. ह्या आमच्या प्रमुख तीन मागण्या आहे. आणि वारंवार आम्ही मोर्चे वगैरे काढूनही सरकारने आमची दखल न घेतल्यामुळे हा आम्हाला पवित्रा उचलावा लागला. आज चार तारखेपासून आम्ही संपावर असून अद्यापही आम्हाला लेखी कोणतं आश्वासन दिलेलं नाही आहे. परत शासन आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न करत आहे, आम्हाला नोटिसा देत आहे, त्याचेही उत्तर आम्ही देत आहे. पण जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. यापेक्षाही तीव्र करण्याची जर वेळ आली तर ते आम्ही करू निश्चित. अरुणा देशमुख, अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन राज्य कौन्सिल सदस्य, जिल्हा उपाध्यक्ष, अमरावती.
मागील चार डिसेंबरपासून हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत मागण्यांना घेऊन विशेष करून मानधनवाढ मिळाली पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि त्या ठिकाणी दरमहा पेन्शन, जगण्याएवढी पेन्शन मिळाली पाहिजे, या संदर्भातल्या तीन मुख्य मागण्या आणि शासनाने जे काही शासन निर्णय काढलेले आहेत ते शासन निर्णयाची अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे, यासाठी हा संपूर्ण आजचा चौतीसवा दिवस आहे या संपाचा. महाराष्ट्रामधल्या दोन लाख अंगणवाडी कर्मचारी आज संपावर आहेत. हा संप मोडण्यासाठी म्हणून अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती प्रशासनाने या ठिकाणी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. त्या नोटिसाला कुठलंही कारण नसताना जेव्हा कृती समितीने आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे की नवीन असो की जुन्या त्या महिलांना संपावर जाता येत नाही अशा पद्धतीचं समजा यांनी आम्हाला काही पत्रक दाखवलं तर आम्ही दुसऱ्या दिवशी कामावर जाऊ अशा पद्धतीनं आम्ही सांगितलेलं आहे. एक महत्त्वाची गोष्ट, इथे अमरावती जिल्ह्यामध्ये कुपोषण क्षेत्र म्हणून आपण जे मेळघाट, अचलपूर, दर्यापूर हे जे ओळखतो आहे, या तालुक्यामध्ये दरवर्षी दर महिन्याला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शंभर रुपये दिले जात होते अतिरिक्त मोबदला, ते बंद का करण्यात आलेला आहे याचा जबाब विचारण्यासाठी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी हुकुमशाह पद्धतीनं काही गोष्टी चाललेल्या दिसत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर या आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये उपोषण केलं म्हणून तुम्हाला कामावून काम कमी करतोय अशा पद्धतीने धमक्या त्या ठिकाणी दिल्या जात आहे आणि त्याला देखील कामावर घेतलं पाहिजे ही मागणी आयटक या ठिकाणी करते आहे. आणि एवढंच नव्हे तर या ठिकाणी प्रामुख्यानं जर योग्य उत्तर मिळालं नाही, प्रशासनाने लेखी स्वरूपात उत्तर दिलं नाही, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अंगणवाडी कार्यकर्ती विमा योजना हे मागील दोन हजार अठरापासून हा शासन निर्णय निघून देखील एकाही महिलांना, एकाही महिलांच्या कुटुंबाला त्याचा लाभ मिळाला नाही, हे दुर्दैवी आहे. या महिला दुसऱ्यांना आजार होऊ नये म्हणून काम करतात, परंतु यांनाच आजार झाला की त्यांना आजारपणाच्या रजा मिळत नाही, त्यांना अनुदान मिळत नाही आणि या ठिकाणी रिक्त झाले म्हणजे सेवानिवृत्त झालेल्या ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत दोन हजार सतरापासूनच्या महिलांना त्यांना एक रकमी लाभ दिला गेला नाही. रिटायरमेंट झालेल्या महिलांनी कसं जगावं हा मोठा प्रश्न आहे. आणि आमच्या मंत्री महोदयांशी काल आमचं बोलणं झालं, त्या म्हणतात की आम्ही भरपूर तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आम्ही या तुमच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि या ठिकाणी प्रामुख्यानं माननीय डी सी एम यांना आमची नम्र विनंती आहे, तुम्ही जे टी व्हीवर सांगताय की आम्ही ह्या मागण्या मान्य केलेल्या आहात तर त्याच्या जी आर काढा ना. तुम्ही अंगणवाडी मदतनीसाला प्रमोशन देण्याचं ज्यांनी मान्य केलेलं आहे दहा वर्ग पास, त्यांना तुम्ही द्या. आणि अशा पद्धतीचे जे तुम्ही घोषणा केलेली आहे त्या पद्धतीनं सर्व जी आर काढा, आपोआप संप मिटेल, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. आणि जबाबदार आंदोलन आहे, जर या या ठिकाणी चार गोष्टीचे जबाब या डेप्टी सीओने दिलं नाही तर ह्या महिला सर्वच्या सर्व महिला डेप्टी सीओ आणि सीओच्या चेंबरमध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही, हे दखल त्यांनी घ्यावी. दिलीप उटाणे, राज्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी युनियन.